सामान्य मतदारांनी प्रचार करण्यास आलेल्या उमेदवारांना चांगलाच जाब विचारला. Latur महानगरपालिका निवडणूक. भाजपाच्या माजी नगरसेविका तथा महिला मोर्चा अध्यक्ष यांच्यावर प्रभागातील नागरिकांचा रोष. प्रभागात तुमच्या काळात तुम्ही कुठलीच काम केली नाहीत, कशासाठी येता, महिला मतदाराचा थेट प्रश्न. Latur शहर महानगरपालिकेसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. त्याच अनुषंगाने राजकीय पक्षाचे इच्छुक उमेदवार आणि माजी नगरसेवक देखील आपापल्या प्रभागात नागरिकांशी संवाद करत प्रचाराला सुरुवात करत आहेत. लातूरच्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये इच्छुक भाजपाच्या माजी नगरसेविका तथा महिला मोर्चा अध्यक्ष मतदारांना संवाद साधण्यासाठी गेल्या. यावेळी प्रभागातील संतप्त नागरिकांनी त्यांच्या कामाबद्दल रोष व्यक्त केला. प्रभागातील नाली, कचरा, स्वच्छता ही कुठलीच काम होत नाहीत, मग कशासाठी मत द्यायचं असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय.
म्हणजे 4 वर्ष झालं प्रशासन आहे. आम्ही रिटायर होऊन 4 वर्ष झाले.
अहो, 4 वर्ष उद्या रिटायर होईल, पण सगळं महानगरपालिकेतून तुम्हाला सेवा समाजसेवा करा म्हणून दिलेलंच आहे ना तुम्हाला. आज आमच्या गल्लीत एका पोरला साप चावलाय, तेव्हा ह्यांच्या घरी डेंग्यू झालता एक महिना दीड महिन्याखाली. तुम्ही ही गटार बघा, इथं बघा, इकडल्या साईडला बघा, पाणी खळखळ जात नाही.
ठीक आहे, ठीक आहे, पाठवून पाठवून देतो, पाठवून देतो, पाठवून देतो, चला चला.
त्याने ह्यांना फोन लावला. त्याचा विषय नाही. 4 वर्ष जरी नाही नसलं तरी मी तुम्हाला महानगरपालिकेतून सेवा करा म्हणून कोणतरी दिलेलंच असेल ना.
अगं पण तू जेव्हा सांगितले तेव्हा आम्ही केलेलंच आहे ना, का केलं नाही का?
केलेलं आहे. पण मी काय सांगायले, तुम्ही इथपर्यंत आलात काय?
हा
तुम्हाला फोन केला, माणसं आली. आता त्यांना माहिती का ते माणसं आली का तुम्ही केलं?
हा
असं राहते.
हा.
या गल्लीत कोणी कमीत कमी बघा 6 महिन्याला तरी चक्कर राहते घरामध्ये. ह्या गल्लीमध्ये म्हणे 6 महिन्याला तर राहते. अहो तुम्ही 5 वर्ष सत्ता नाही तुमच्याकडली, तुम्ही 6 महिन्याला या ना तुम्ही इथं. ह्यांनीच म्हणून नाही, कोणाच येत नाही. हा, ह्यांनी 3 वर्षाखाली आल्यात, फोनवर कामं करते.
आता मी येत नाही म्हणा की.
तुम्ही आलात कधी? सुमन आईचं आलते तुम्ही तुम्ही आलात नाही?
हो ना, हो ना. आता मग सगळ्याच्या घरी जातो जाऊ मी, एकाच्या घरी यायचं तिथं काय असेल तर तुम्ही
नाही नाही, तुम्ही आता तुमचं कसं आहे, तुम्ही येतात आम्हाला
तुम्ही आता आता
हा.
माहिती, पण जसं मी ह्यांना बोलू शकते तसं तुम्हाला बोलू शकते का?
फोन करा. आई,
बोलायचा अधिकार आहे तुमचा, अधिकार आहे.
तसं नाही, ज्यांचा हेच माणूस बोलत
नाही नाही, तसं बोलायचं नाही, भाऊ म्हणून बोलायचा अधिकार आहे.
ताई ऐका, आता काय, माझा नंबर घ्या, आमच्या सगळ्याकडून मी येत जाते.
नाही नाही, आम्ही तर एवढा तुमच्या सोबतच आहेत.
आम्हाला हा मतदान करा, मतदान
असं नाही की तुम्हाला बोललं म्हणजे आम्ही दुसरीकडे जाणार
नाही नाही, आम्हाला माहित आहे म्हणून तर
करा.
हा.
बोललो आहे. येऊ का?
हक्काच्या माणसालाच बोलताय का?
हक्काच्या माणसाला
मग तीच
आता हक्काचं बघूनच
हा,
आता बघा,
बोलायली तर.
हो हो.
परवा दिवशी यांचा फोन आलता, मीटिंग ठरलं. परवा दिवशी आमच्या साप झाला त्या पोराला. त्यांना बोला.
बोललो बोललो, मी बोललो आलो, बोललो आलो. पहिले त्यांना बोलायचं असतं.
आम्ही काय तुम्हाला सोडून दुसरीकडे जाणार नाही, हे ताईला बी माहिती आहे.
हो, या. बर.
कोण
तर आमच्यापैकी कोणी काही नाही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
येत आहे का?
आम्ही आता त्यानंतर आमच्यापैकी कोणी कोणालाही फोन करा, येऊन हे सगळे कामं होते. त्यानंतर
आणि तिने हक्कानं मला म्हणलं म्हणून सांगितलंय. हा
हक्काच्या माणसाला बोलू शकते कोणी बी.
कोणी बी हक्काच्या माणसाला बोलतंय.
ओळखीच्या ह्याच आहेत.
नाही तरी बाहेर गेलं तो.
झाले.
अडचण आहे सगळी.
आता ह्याच्यात ड्रिंक करतोय मुलगा, तुम्हाला सांगते, ह्यांचं अर्धच घरकुल आलंय, अर्धच पडलंय आणि ह्यांच्यात पण त्या दिवशी स्वयंपाक करता करता साप
एकट्यावर एकट्यावर मुद्दा नसतंय. वार्ड खूप मोठा आहे म्हणून चार नगरसेवक दिलेले आहेत. आणि सगळ्यांनी करायचं जिम्मेदारी घ्यावं लागते, बरोबर आहे का भाऊ?
सगळे केले, एरिया वाईज वाटून वाटून दिलेले त्यांना असं केलं होतं.
वार्ड मोठा आहे म्हणून चार नगरसेवक दिलेले आहेत ना. हा नाही नाही, पण नगरसेवक चार कशासाठी दिलेले आहेत की वार्ड मोठा आहे म्हणून.
हो, पण आता आम्ही तरी आम्ही सगळी जिम्मेदारी घेतो.
आता त्या आईनं का नाव घेतलं? गाडेकर काका काय येतात, त्यांनी एकटेच म्हणून येतात, त्यांनी सतत इकडे.